नमस्कार, आज आपण बोटनेक म्हणजेच बंद गळ्याचे ड्राफ्टिंग बघणार आहोत. येथे 38 छातीनुसार मापे घेणार आहोत व इतर मापाचीही माहिती देणार आहोत. तर चला सुरू करूया. या टॉपसाठी लागणारी मापे येथे दाखविली आहेत, ती पाहूया. येथे कंबर उंची 15 दिलेली आहे, सीट उंची 21 दिलेली आहे, पूर्ण उंची 38 आहे, छाती घेर 38 आहे, कंबर घेर 32 आहे, सीट घेर 42 आहे, शोल्डर 15 इंच आहे, बाही उंची 3.5 इंच आहे, दंडघेर 12 इंच आहे, पुढील गळा 7 इंच आहे व मागील गळा 3 इंचाच्या आत आहे, म्हणजे 3 इंच आहे. यालाच आपण बंद गळ्याचा टॉप असे म्हणतो. याप्रमाणे आपण मापे पाहिलेले आहे. आता आपण याचं ड्राफ्टिंग करूया. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व या बेलवरती क्लिक करा, यामुळे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओची माहिती मिळत राहील. हा पेपर घेतलेला आहे, कागद घेतलेला आहे. हा येथे घडीवर आहे कागद, 0 लिहिलेला आहे. येथे आपण दाखवल्याप्रमाणे पूर्ण उंची घेत आहोत. पूर्ण उंची 38 आहे. 38 पूर्ण उंची अधिक आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. याप्रमाणे मार्किंग करून घेतल्यानंतर रेषा आखून घ्यायची आहे. उंचीची रेषा आखून घ्यायची आहे, त्याला नंबर 1 द्यायचा आहे. त्याच्यानंतर 0 ते 2 मुंडा खोली घेतो आपण. 38 छातीसाठी आपल्याला 7.25 इंच मुंडा खोली घ्यायची आहे. त्याच्यानंतर कंबर उंची घ्यायची आहे 15 इंच, 15 इंच कंबर घ्यायची आहे. 0 ते 3 15 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 0 ते 4 सीट उंची 21 आहे, त्याप्रमाणे 21 वर तर मार्किंग करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण मुंडाखोली 7.25, कंबर उंची 15 आणि सीट उंची 21 घेतल्याप्रमाणे मार्किंग करून घेतलेले आहे. आता येथे रेषा आखून घेऊया. या मार्किंगवरती छाती घेराची रेषा, ही कंबर घेराची रेषा आणि 4 नंबरची सीट घेराची रेषा आहे. याप्रमाणे रेषा आखून घेतल्यानंतर आपण 2 नंबरची छाती घेराची रेषा आपण येथे छातीचं माप पाहणार आहोत. 2 नंबरची ही छाती घेराची रेषा आहे, येथे छातीचं माप आपण पाहणार आहोत. 38 छातीप्रमाणे छातीचा चौथा भाग अधिक 0.75 इंच घ्यायचा आहे आपल्याला.
छातीचा चौथा भाग अधिक 0.75 इंच घ्यायचा आहे. 2 ते 5 छातीचा चौथा भाग अधिक 0.75 इंच. 3 ते 6 कमरेचा चौथा भाग अधिक 1 इंच, कमरेचा चौथा भाग अधिक 1 इंच. येथे सीटचा चौथा भाग अधिक 1 इंच आपल्याला घ्यायचा आहे. सीटचा चौथा भाग अधिक 1 इंच. याप्रमाणे 4 ते 7 हे माप आपण टाकलं. सीटचा चौथा भाग अधिक 1 इंच. हेच माप आपण बॉटमला टाकणार आहोत. हेच माप आपण बॉटमला टाकणार आहोत. 1 ते 8 सर्व पॉईंटचं ड्राफ्टिंग करून झाल्यानंतर आपण हे सर्व पॉईंट जोडणार आहोत. आपण हे सर्व पॉईंट जोडणार आहोत. सर्व पॉईंट जोडून झाल्यानंतर हा आपला बॉडी शेप झालेला आहे. याच्या बाहेर आपल्याला 1 इंच मार्जिन घ्यायचं आहे. 1 इंच मार्जिन घेऊन मार्जिनची रेषा आखायची आहे. आता आपण शोल्डर पाहणार आहोत. शोल्डरचं मार्किंग करणार आहोत. येथे शोल्डरच्या निम्मा अधिक 0.25 इंच घ्यायचं आहे. 0 ते 12 शोल्डरच्या निम्मा अधिक 0.25 इंच घ्यायचं आहे. हेच अंतर छाती रेषेवर घ्यायचं आहे. हेच अंतर छाती रेषेवर घ्यायचं आहे, म्हणजेच सरळ रेष आखून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 12 ते 14 शोल्डर उतार घ्यायचा आहे 0.75 इंच. शोल्डर उतार घ्यायचा आहे 0.75 इंच. आपण या कुर्तीला म्हणजे टॉपला बोटनेक पाहणार आहोत, बोटनेक घेणार आहोत. म्हणून आपल्याला जितकी बोटनेकची जी शोल्डरपासून पट्टी हवी आहे ती पट्टी आणि अधिक अर्धा इंच घ्यायचं आहे. समजा आपल्याला 2 इंच तयार पट्टी पाहिजे असल्यास आपण 2.5 ते 2.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 2.5 ते 2.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. ती आपली गळारुंदी तयार होते. जी शिल्लक राहील ती आपली गळारुंदी, म्हणजे येथे गळारुंदी 5 इंच आलेली आहे. आता गळारुंदीपासून शोल्डर उतार जोडायचा आहे. बोटनेकला इतर शोल्डर उतारापेक्षा पाव इंच शोल्डर उतार कमी घ्यायचा आहे, म्हणजे शोल्डर उतार आपण अर्धा इंच घेणार आहोत. शोल्डर उतार आपण अर्धा इंच घेणार आहोत. आता आपण 0 ते 11 गळा खोली पाहणार आहोत. बोटनेकसाठी आपण 3 ते 3.75 इंचापर्यंत गळा खोली घेऊ शकतो. 3 ते 3.75 इंचापर्यंत गळा खोली घेऊ शकतो. येथे गळा खोली घेतलेली आहे 3 इंच. सरळ रेषा आखून घ्यायची, काटकोन करायचा आहे. काटकोन केल्यानंतर आपण याप्रमाणे आकाराप्रमाणे बोटनेक आखून घ्यायचा आहे. या आकाराप्रमाणे आपण बोटनेकचा आकार द्यायचा आहे. हा मागील गळा आहे. आता आपण मुंडा घेर पाहणार आहोत. 13 ते 5 जितकं अंतर येतं ते अंतर मोजायचं. 2.5 इंच अंतर आहे, त्याच्या निम्मा अंतर म्हणजे 1.25 इंच असं तिरपं घ्यायचं आहे. 13 ते 15 1.25 इंच तिरपं घेऊन मागील मुंडा घेराचा आकार द्यायचा आहे. मागील मुंडा घेराचा आकार द्यायचा आहे. याप्रमाणे आपण हा बॅकचं ड्राफ्टिंग पाहिलेलं आहे. याप्रमाणे आपण बोटनेक असलेलं बंद गळ्याचं ड्राफ्टिंग पाहिलेलं आहे. आपण या ड्राफ्टिंगप्रमाणे आता आउटलाईन कापून घेणार आहोत. याप्रमाणे आपण ज्याप्रमाणे ड्राफ्टिंग केलं होतं त्याचप्रमाणे आपण या बाहेरच्या रेषेवरती म्हणजे आउटलाईनवर आपण कटिंग करून घेतलेलं आहे. याप्रमाणे बोटनेक कापून घेतलेला आहे. हा जो आकार आहे तो बोटचा आकार आहे. याप्रमाणे आपण बोटनेकचा शेप दिलेला आहे. आता या बॅगप्रमाणेच आपण फ्रंट आखून घेणार आहोत. बॅगचं आपण ड्राफ्टिंग आणि कटिंग पाहिलेलं आहे, तर आपण तेच ड्राफ्टिंग आपण वेगळ्या कागदावरती दुसऱ्या कागदावर करून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण फ्रंट पाहणार आहोत. पण त्याच्या अगोदर आपण आतापर्यंत जी मापे घेतली तर शोल्डरचं माप जे आपण घेतलं, शोल्डरचं माप कसं घेतलं, शोल्डरचा निम्मा अधिक पाव इंच, शोल्डरचा निम्मा अधिक पाव इंच म्हणजेच हे माप आपण अंगावर मोजतो. ज्याचा टॉप शिवणार आहोत त्याच्या अंगावर मोजतो शोल्डर. ते शोल्डर समजा 14 आलं तर 14च्या निम्म 7 इंच आणि त्याच्यात पाव इंच शिलाई मार्जिन आपल्याला मिळवायचं आहे, म्हणजेच माप किती येणार 7.25. याप्रमाणे आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत शोल्डरचं माप घेताना या पद्धतीनेच घ्यायचं आहे. तसेच सर्व छातीला लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वच मापांना तुम्ही आता जी मापं दाखवली त्या पद्धतीनेच मापं टाकायची आहेत. सर्व मोठ्यांसाठी छातीचा चौथा भाग अधिक 0.75 इंच, कमरेचा चौथा भाग अधिक 1 इंच, सीटचा चौथा भाग अधिक 1 इंच आणि खाली जो घेर आहे तो आवडीप्रमाणे आपण जास्त घेऊ शकतो. आवडीप्रमाणे आपल्याला जास्त घेर जर जास्त घ्यायचा झाल्यास तर जितका आपण घेर जास्त घेऊ तर सीट घेरापासून आपण असा हा घेर बदलू शकतो. 1 इंच, 1.5 इंच, 2 इंच, 3 इंच बाहेर जाऊ शकतो. फक्त शोल्डर उतार घेताना आपण लहानांसाठी शोल्डर उतार अर्धा इंच घेतो. लहानांसाठी शोल्डर उतार अर्धा इंच घेतो. बाकी सर्व मापे आपण नेहमीप्रमाणेच घेतो. तेव्हा आपण आता याच्यापुढे आपण फ्रंटचं ड्राफ्टिंग पाहणार आहोत. इथे आपण हा बॅक प्रमाणेच फ्रंटचं ड्राफ्टिंग आपण केलेलं आहे. तेव्हा प्रथम आपण येथे फ्रंटचा मुंडा घेर पाहणार आहोत. फ्रंटचा मुंडा घेर पाहणार आहोत. 13 ते ए आपण 0.75 इंच अलीकडे यायचं आहे, त्याला ए नाव द्यायचं आहे आणि हा ए शोल्डरला उताराला जोडायचा आहे. शोल्डरला जो आपण उतार दिला होता त्याला जोडायचा आहे. त्याच्यानंतर ए ते बी तिरपं असं 0.75 इंच घ्यायचं आहे आणि पुढील मुंडा घेराचा आकार द्यायचा आहे. पुढील मुंडा घेराचा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला गळा पाहायचा आहे. आपण ऑलरेडी पाठीमागे जो बोटनेक घेतला होता त्याच्यापेक्षा आपल्याला जर या बोटनेकची उंची वाढवायची असेल अर्धा इंचाने तर आपण ती बोटनेकची खोली याप्रमाणे अर्धा इंच जास्त घेऊन वाढवू शकतो. म्हणजे पुढील आणि मागील बोटनेकची खोली कमी जास्त आपल्याला घेता येते. हे पहा, 3.5 इंच हा पुढील खोली घेतलेली आहे आपण नेकची आणि बॅकची आपण 3 इंच घेतलेली आहे. याप्रमाणे आपण पुढील बोटनेकची खोली वाढवलेली आहे. त्याप्रमाणेच आपण मुंडा घेर देखील कापून घ्यायचा आहे. पुढील मुंडा घेर कापून घ्यायचा आहे. बॅक आणि फ्रंटमध्ये फक्त गळा आणि मुंडा घेर इतकाच फरक असतो. आपण जो बोटनेकची खोली घेतो ती जास्तीत जास्त आपल्याला 3 इंच ते 3.75 इंचापर्यंत घ्यायची आहे. बोटनेकची गळा खोली आहे ती जास्तीत जास्त 3.75 इंचापर्यंतच घ्यायची आहे व कमीत कमी 3 इंचापर्यंत घ्यायची आहे. फ्रंट आणि बॅकमध्ये आपला फक्त मुंडा घेर आणि पुढील गळा खोली शिलाई मार्जिन सोडून आणि साईडची मार्जिन सोडून आपण हा मुंडाघेर, पुढील मुंडाघेर मोजून घेणार आहोत. हा मुंडाघेर आपल्याला 9 इंच येतोय, म्हणजेच मुंडाघेर 18 इंच आहे. मुंडाघेर 18 इंच आहे. पहा, याप्रमाणे आपण मुंडाघेर घेतलेला आहे. आता आपण याच्यानंतर बाहीचं ड्राफ्टिंग आणि कटिंग पाहणार आहोत. बॅक आणि फ्रंटचं ड्राफ्टिंग आणि कटिंग पाहिल्यानंतर आता आपण बाहीचं कटिंग आणि ड्राफ्टिंग पाहणार आहोत. त्याच्यासाठी पेपरवरती आपण ड्राफ्टिंग करणार आहोत. पेपर घेतलेला आहे, तो इथे घडीवर आहे, घडीवर पेपर ठेवलेला आहे. घडीवरच आपण बाहीची मापे टाकायची असतात. बाहीचं माप हे नेहमी घडीवरच टाकायचं असतं. इथे 0 हा पॉईंट घेतलेला आहे. 0 पॉईंटपासून आपण उंची मोजतो. बाही उंची अधिक 1.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला. बाही उंची अधिक 1.5 इंच घ्यायचं आहे. 3.5 इंचाची बाही आहे, कमी बाही घेतलेली आहे, त्याच्यात 1.5 मिळवला म्हणजे 5 इंच आपण घेतलेला आहे. 5 इंच आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फोल्डिंग पट्टी टाकायची आहे. दंड घेराला फोल्डिंगची पट्टी घ्यायची आहे. त्याच्याकरता आपण हा 1 इंच घेतलेला आहे. फोल्डिंग पट्टीसाठी 1 इंच घेतलेला आहे. 1 इंच घेऊन आपण ही रेषा आखून घ्यायची आहे. फोल्डिंग पट्टीसाठी आपण 1 इंच अंतर दिलेलं आहे. पहा, येथे 1 नंबर घ्यायचा म्हणजे 0 ते 1. वरती शिलाई मार्जिन गेल्यानंतर बाही उंची 3.5 इंच शिल्लक राहते. वरती शिलाई मार्जिन अर्धा इंच गेल्यानंतर बाही उंची 3.5 इंच शिल्लक राहते. आता बाही उंची कमी असल्या कारणाने आपल्याला मुंडा खोली देखील कमीच घ्यायची आहे. मुंडा खोली आपण 2 इंच ते 2.25 इंच घेऊ शकतो. 2 इंच ते 2.25 इंच घेऊ शकतो. अगदी 1.75 किंवा 1.5 इंच घेतली तरी चालते. अगदी 1.75 किंवा 1.5 इंच घेतली तरी चालते, म्हणजेच बाही उंचीच्या निम्मे घेतली तरी चालते. याच्यानंतर आपण दंडघेर घेणार आहोत. येथे 1 नंबर रेषेवर दंडघेराचा निम्मा घ्यायचा आहे. दंडघेर 14 आहे, दंडघेर 14 आहे, त्याचा निम्मा 7 इंच. 0 ते 3 हे अंतर 7 इंच आलेलं आहे. आता आपल्याला मुंडाघेर टाकायचा आहे. बरेच जण बाही लावताना कधी कधी बॉडीला बाही कमी पडते, कधी जास्त होते. ती कमी किंवा जास्त होण्याचं कारण येथे आहे. आपण आत्ता जो फ्रंटचा मुंडाघेर मोजला होता तो मुंडाघेर मोजून असं 0 ते 4 म्हणजेच मुंडा खोलीच्या रेषेवरती 0 ते 4 असे तिरपं घ्यायचे आपल्याला. 0 ते 4 असं तिरपं घ्यायचं आहे. जे अंतर आपण मोजलं होतं म्हणजेच 9 इंच अंतर मोजलं होतं, म्हणजेच मुंडा घेर झाला 9च्या दुप्पट 18 इंच. हे 9 इंच आपल्याला असं तिरपं घ्यायचं आहे. 9 इंच असं तिरपं घ्यायचं आहे. त्याला 4 हा पॉईंट द्यायचा आहे. त्याला 4 हा पॉईंट द्यायचा आहे. 3 आणि 4 रेषा जोडायची आहे. 1 इंच मार्जिनची रेषा घ्यायची आहे. 1 इंच मार्जिनची रेषा घ्यायची आहे. ही रेषा तिरपी असल्या कारणानं आपली फोल्डिंग पट्टीची रेषासुद्धा तिरपीच घ्यायची आहे. फोल्डिंग पट्टीची रेषा देखील तिरपीच घ्यायची आहे. या पद्धतीने याप्रमाणे आपण बाहीचं ड्राफ्टिंग केलेलं आहे. आता आपण मुंडा घेराचं ड्राफ्टिंग पाहणार आहोत. मुंडा घेराचं ड्राफ्टिंग पाहणार आहोत. बाही कमी असल्याने, बाही उंचीला कमी असल्या कारणानं आपण याला पाठीमागील मुंड्याचा एकच आकार देणार आहोत. सुरुवातीला 2 ते 4चा मध्य घ्यायचा आहे. 5 ते 6चा मध्य घ्यायचा आहे आणि इथे 7 नंबर द्यायचा आहे. याप्रमाणे आपल्याला आकार द्यायचा आहे. पहा, याप्रमाणे आपल्याला आकार द्यायचा आहे. 4, 7 आणि 0 याप्रमाणे आकार दिल्यानंतर फक्त मागील मुंडा घेराचाच आपण आकार दिलेला आहे. बाही उंची लहान असल्या कारणाने आपण मागील मुंडा घेराचा आकार दिलेला आहे. आता आपण ही बाही कापणार आहोत. आता आपण ही बाही कापणार आहोत. याप्रमाणे बाहीचं कटिंग करायचं आहे. पहा, येथे तुम्हाला जर ही तिरपी रेषा आखून घेताना आली तर सरळ सरळ अशी फोल्ड करून घ्यायची आहे. सरळ सरळ अशी फोल्ड करून घ्यायची आहे व मार्किंगवर कापायचं आहे. व मार्किंगवर कापायचं आहे. असं मार्किंगवर कापल्यानंतर उघडल्यानंतर पहा, आपोआप ही रेषा अशी तिरपी होते. याप्रमाणे आपण बाहीचं कटिंग आणि ड्राफ्टिंग करून घेतल्यानंतर इथे 0.75 इंच तिरपं कापून घ्यायचं आहे. 0.75 इंच खाली मार्जिनमध्ये 0.75 इंच खाली कापायचं आहे. मध्यभागावर कैचीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि बाही उघडून पाहायची आहे. याप्रमाणे आपला हा बाहीचा आकार तयार होतो. याप्रमाणे आपण बंद गळ्याचं ड्राफ्टिंग पाहिलेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण ओपन गळ्याचे ड्राफ्टिंग पाहणार आहोत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.